Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
श्रीमंत मालोजीराजे व श्रीमंत शिवाजीराजे स्मृती महोत्सवाचा शुभारंभ दिनांक चौदा मे रोजी मान्यवरांच्या शुभहस्ते मुधोजी हायस्कूल रंगमंच फलटण येथे करण्यात आला. या वर्षीचा श्रीमंत मालोजीराजे स्मृती पुरस्कार पद्मश्री डॉ. तात्याराव लहाने यांना विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक-निंबाळकर यांच्या शुभहस्ते व पिंपरी चिंचवड सहकारी बँकेचे अध्यक्ष शिरीष देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली प्रदान करण्यात आला. या प्रसंगी आमदार दीपकराव चव्हाण, श्रीमंत संजीवराजे नाईक-निंबाळकर, श्रीमंत अनिकेतराजे नाईक-निंबाळकर, विश्वासराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
डॉक्टर तात्याराव लहाने इथं आलेत. मला थोडी काळजीच होती की त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात ते वेळ देऊ शकतील की नाही. आत्ताच मला म्हणाले की काल संध्याकाळी मी इचलकरंजीला होतो, सकाळी कोल्हापूरला जाऊन विमानाने मुंबईला गेले, दोन चार पाच किती त्यांची ऑपरेशन झाली ती झाली, बारा का साडेबाराला गाडी घेऊन इथं आले. आता अशी व्यक्तिमत्व जर आपल्या समाजात आपण जर मालोजीराजांची परंपरा आपण पाळणार असो आणि जरी तात्यारावांच्या सारखी माणसं जर आपण सन्मानित करणार नसलो तर कुठेतरी चूक होईल असं माझ्या मनाला वाटलं. डॉक्टर साहेबांना मी तेच सांगत होतो की जे उल्लेख प्राचार्य विश्वासरावांनी केला, माझ्या आजोबांना खूप नाद होता. सर्व क्षेत्रातली माणसं इथं ते आणत होते, गायन, कलाकार. खरं सांगायचं तर विश्वेश्वरय्या यांची त्यांची ओळख. आता हे दुष्काळग्रस्त संस्थान कधीच पुढे गेलं जाऊ शकलं नसतं. निरा उजवा कालवा जो आला, हे या ओळखीतनं जवळकीतनं मला ते इंदिरा गांधी आल्याचं आठवतंय लहान, तेव्हा त्या पंतप्रधान नव्हत्या अर्थात. राजकीय क्षेत्रापासून सामाजिक क्षेत्रापर्यंत, वैद्यकीय क्षेत्रापासून शास्त्रज्ञ क्षेत्रापर्यंत आपण लोक इथं सन्मानित केलेले. तात्यारावांची माझी ओळख कुठल्या ना कुठल्या कारणाने होत जात होती. त्यांचं नाव माहीत नाही असे एकही तालुका आणि गाव महाराष्ट्रात मिळणार नाही. पद्मश्री हे तुमच्या दृष्टीने तात्याराव मला जर विचाराल, फार लहान पुरस्कार भारत सरकारने आपल्याला दिलेला आहे. याच्यावर मोठा पुरस्कार आपल्याला खरं मिळायला पाहिजे.
आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे जे समाजात दिसत नाही आजकाल. व्यवसाय करत असताना स्वतःला त्या व्यवसायात वाहून घ्यायचं, समाजासाठी आपल्याला या व्यवसायातनं समाजासाठी काहीतरी करायला मिळतंय आणि दृष्टी देण्यासारखं पवित्र कार्य या व्यक्तिमत्वाच्या हातातनं झालेलं आहे. आमचं तर म्हणणं आहे पुढच्या जन्मी तुम्हाला चांगला जन्म मिळावा तो आमच्या फलटणमध्येच मिळावा अशी माझी इच्छा आहे. मराठवाड्याच्या कोपऱ्यात राहणारं हे शेतकऱ्याचं बाळ कुठलं वेळ घेऊन ही झपाटलेली माणसं जगू शकतात. आजकाल सगळं जग कमर्शियल झालेलं आहे. व्यापारी वर्गाने आपण यशच मिळवतो, एखादा माणूस यशस्वी झालाय आपण म्हणतो, हे त्याच्याकडचं संपत्ती बघून त्यांनी मिळवलेली संपत्तीमध्ये व्यापारात असेल, याच्यात असेल, त्याच्यात असेल, राजकारणात असेल, पैसे खाऊन मिळवलेले असेल, हे आपल्या यशाची मापपट्टी झालेली असताना असं व्यक्तिमत्व पस्तीस वर्षाच्या सार्वजनिक आयुष्यात मला महाराष्ट्रात बघायला मिळालेलं नाही आणि म्हणून आपण इथं आलात. चार शब्द आपण बोलावेत. वरुणराजांची कृपा असं प्राचार्य शिवाजी विश्वासराव म्हणाले. वर बघितलं तर जरा अवघडच दिसायला लागलं. त्यामुळे मी जास्त बोलू इच्छित नाही. तात्याराव, आपण आल्याचा खरंच आनंद आमच्या नाईक निंबाळकर कुटुंबाला नक्की झालेला आहे, फलटणला झालेला आहे. माझी एकच विनंती आहे, आपण येऊन परत व्यस्त होऊ नका. आमच्याकडे एखादा कॅम्प घेतला तर फार बरं होईल.
आजचा आदरणीय श्रीमंत मालोजीराजे पुरस्कार मी ज्यांच्या हाताने घेतला ते माझे आदर्श मला नेहमीच मदत करणारे आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, ज्यांच्यामुळं मी इथं आलो. विधानसभा असो किंवा विधान परिषद असो, जिथं ते बसलेले असतील तिथं तात्यारावाचा विषय निघाला तर तिथं तिथं मदत केली त्यांनी मला आतापर्यंत. आणि मला याचा आनंद आहे की मला आज या पुरस्कारासाठी इथे येता आलं.
या पुरस्कारासाठीचे अध्यक्ष देशपांडे साहेब, ज्यांच्या बँकेच्या मार्फत हा पुरस्कार दिला जातो, आदरणीय बाबा देशमुख साहेब, शिंदे साहेब, माझे डॉक्टर एरंडे आणि माझे सगळे सहा सात डोळ्याचे डॉक्टर, आद आमदार साहेब आणि आदरणीय व्यासपीठ पुढे बसलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आदरणीय महाराज साहेब बसले असताना मी बोलणं फार कठीण आहे, कारण मी त्यांच्यासमोर जेव्हा कधी गेलो तेव्हा मला त्यांच्या सभापती पदाला वाकूनच नेहमी जावं लागायचं. आणि मला त्यांनी आता सांगितलं, तू मोकळ्यापणाने बोल. आणि जेव्हा आता माझा परिचय करून दिला देशमुख साहेबांनी, तेव्हा ते असं सांगत होते की एवढे मोठे डॉक्टर आपल्याकडे आले आहेत, तर माझं नाव लहाने असल्यामुळे मी मोठे असू शकत नाही, कारण मी लहानेच आहे. पण मला एक निश्चित आनंद आहे आज की इतक्या मोठ्या माणसाच्या नावाचा पुरस्कार मी घेतो आहे. आणि मालोजीराजे ज्यांनी मला असं वाटतं की ते जे सातशे वर्षे नाईक निंबाळकर यांचं राज्य या भागामध्ये ऐंशी गावामध्ये होतं, चौऱ्याऐंशी गावामध्ये, तर त्यांचे ते शेवटचे राजे होते. त्यानंतर मंत्री होते आणि कोयनासारखं धरण किंवा शेतीविषयक, शिक्षणाविषयक, उद्योगविषयक त्यांनी खूप अशी कामं किंवा आपले सर्वांचेच हृदय असलेले शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा प्रतापगडावर त्यांनी स्थापित केला. तर असे समाजभिमुख म्हणजे सर्वांना एकत्र घेऊन चालणारे, ज्यांच्यावर शाहू महाराजांच्या विचाराची छाप पडलेली होती, असे राजे, त्यांच्या नावाचा पुरस्कार मला आज मिळतोय. मला असं वाटतं की मी खरंच भाग्यवान आहे आणि मी जे काही आज पुरस्कार निश्चितच घेत असताना हा पुरस्कार माझे जे रुग्ण आहेत ज्यांच्यामुळं मी आज हा मला पुरस्कार घेण्यायोग्य झालो, त्या सर्व रुग्णांना मी हा पुरस्कार अर्पण करतो. आणि आपण सगळेजण पावसाच्या वातावरणातही आलात आणि मला जे मला पुरस्कार घेत असताना तुम्ही सर्वजण त्यात सहभागी झालात, त्याबद्दल तुमचं ऋण व्यक्त करतो. तसं मीही, तुम्ही जसं खेड्यामधले आहात तसं मीही खूप चांगल्या लहानात लहान खेड्यातला आहे. म्हणजे माकेगाव हे माझं गाव आहे जे सध्या रेणापूरमध्ये आहे. ज्या गावामध्ये चौदा किलोमीटर पर्यंत पायी गेल्याशिवाय बस दिसत नव्हती. म्हणजे आपण ही लाल बस बघतो, ही दहावी पास होईपर्यंत मी लाल बस पाहिली नव्हती. इतक्या अतिशय इंटेरियर अशा खेड्यामध्ये मी माझं माझं गाव आहे आणि त्या गावामधनं मी शिक्षण घेतलं आहे. जसं महाराज साहेब आता म्हटले की त्या काळामध्ये लाईट नव्हती, आपल्याला सांगतो की त्या काळामध्ये खरंच लाईट नव्हती. आणि मी काही जो काही माझा अभ्यास केला हा सर्व अभ्यास मी फक्त सूर्यप्रकाशावर केला आहे आणि त्या काळामध्ये माझ्याकडे काही नव्हतं. आणि म्हणून आताचे जे काही विद्यार्थी बसले असतील त्यांना मला सांगायचं आहे की आपण अडचणी सांगत असतो की मला ही अडचण आहे, मला ती अडचण आहे. जोपर्यंत त्या अडचणीवर आपण स्वतःहून आपल्या इच्छाशक्तीने त्याच्यावर मात करत नाही तोपर्यंत आपलं यश येत नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.